तर मित्रांनो, फायनली पालकांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. या दिवशी जाहीर होणार आहे आर टी ईसाठीची सोडत. कोणता दिवस आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आर टी ई प्रवेशासंदर्भात पालकांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता सोडत जी आहे ती ऑनलाईन काढण्यात येणार आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पालकांची अखेर प्रतीक्षा संपली आहे. त्यानंतर चार ते पाच दिवसात म्हणजेच साधारणतः चौदा ते पंधरा फेब्रुवारीपासून पालकांना पाल्याच्या प्रवेशाचे संदेश म्हणजेच एस एम एस तुम्हाला अर्जात नमूद केलेल्या मोबाईल नंबरवरती प्राप्त व्हायला सुरुवात होईल, अशी माहिती शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी दिलेली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेत राज्यातील आठ हजार आठशे त्रेसष्ट शाळांमधील एक लाख नऊ हजार एकशे अकरा जागांकरिता तब्बल तीन लाख पाच हजार एकशे एकसष्ट अर्ज आले आहेत. या बालकांच्या शाळा प्रवेशासाठी अर्ज केलेल्या पालकांची शिगेला पो पोचलेली उत्सुकता आता येत्या सोमवारी संपणार आहे. प्राथमिक शिक्षण विभागातर्फे सोमवारी दुपारी एक वाजता ऑनलाईनद्वारे प्रवेशाची सोडत काढण्यात येणार आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार दरवर्षीप्रमाणे पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया संपूर्ण राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची सोडत सोमवारी पुण्यात महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण येथे दुपारी एक वाजता काढण्यात येणार आहे. या सोडतीचे थेट प्रक्षेपण व्ही सीद्वारे करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेली आहे. धन्यवाद.